गरिबांवरील उपचारासाठी तीन कोटींचं एक वाहन खरेदी करणार असल्याची चर्चा रंगलेली आहे. विशेष म्हणजे वित्त विभागाच्या आक्षेपानंतरही सार्वजनिक आरोग्य विभागानं ऐंशी ते शंभर वाहनं खरेदी करण्याचा घाट घातल्याचं बोललं जात आहे. राज्यातल्या ग्रामीण भागात पुरेशी आरोग्य व्यवस्था असताना महागड्या आलिशान वाहनाची गरज काय असा सवालच या निमित्ताने विचारला जातोय. आता हा वाद मुख्यमंत्र्यांच्या कोर्टात गेल्याची चर्चा आहे. तर नेमकं हे प्रकरण काय आहे जाणून घेऊया. ग्रामीण भागात फिरत्या दवाखान्याची योजना, तर गरिबांवरील उपचारासाठी तीन कोटींचं एक वाहन, आरोग्य विभागाचा ऐंशी ते शंभर वाहनं खरेदीचा घाट, वाहन खरेदीला वित्त विभागानं आक्षेप घेतल्याचं कळतंय. पुरेशी आरोग्य व्यवस्था असताना महागड्या गाड्या का असा सवाल विचारण्यात आलेला आहे. या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती घेऊया आपले प्रतिनिधी कपिल राऊत यांच्याकडून. कपिल, आरोग्य विभागाची ही उधळपट्टी म्हणायची, पुन्हा एकदा आरोग्य विभाग वेगळ्या एका कारणात एका वेगळ्या वादात सापडतोय, काय नेमकं?
आपण याआधी पाहिलं होतं का वारीच्या वेळी अशाच प्रकारची एक व्हॅन दिली होती वारकऱ्यांसाठी आणि ती काम करत कार्यरत होती आणि तशीच एक व्हॅन ग्रामीण भागामध्येही असावी, ग्रामीण जे दुर्मिळ भाग आहेत अशा ठिकाणी असावे असा आरोग्य विभागाचा विचार होता आणि ती व्हॅन जवळपास तीन करोडला एक व्हॅन जाते असं एक असं एक समोर येत आहे. आणि अशा ऐंशी शंभर व्हॅन घेऊन आणायच्या आणि त्याच्या पूर्ण ग्रामीण भागात, Maharashtra पूर्ण ग्रामीण भागात अशा प्रकारच्या व्हॅन चालवाव्या असा आरोग्य विभागाचा प्रस्ताव होता. परंतु हा प्रस्ताव खूप महागडा होता असं वित्त विभागाचं म्हणणं होतं आणि यामुळे आरोग्य विभाग आणि वित्त विभाग ह्याच्यामध्ये तुतुमेमे नेहमी होत होती आणि शेवटी हा वाद आता मुख्यमंत्र्यांवर पोहोचलेला आहे. आपण शेवटच्या ज्या कॅबिनेटमध्ये पाहिलं होतं का वित्त विभाग म्हणजे अजितदादा असतील आणि मुख्यमंत्री असतील यांच्या थोडे पडसाद उमट, त्यांच्या दोघांमध्ये थोडे पडसाद उमट होत उमटले होते या सर्व गोष्टीवरनं. आणि आता एकंदरीतच हा सर्व जो जो पूर्ण जो प्रकार आहे हा मुख्यमंत्र्यांच्या दालनात गेलेला आहे. आता मुख्यमंत्री याच्यावर काय तोडगा काढतायत, ही ह्या आरोग्य विभागाची जी व्हॅन आहे त्याची संख्या कमी करतायत का किंवा वेगळ्या पद्धतीने आणतायत का, अशा सर्व गोष्टीकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. परंतु आता हा हा जो विषय आहे हा आता एक भांडणाचा विषय झालेला आहे, तंटेचा विषय झालेला आहे.
नक्कीच
वित्त विभाग विरुद्ध आरोग्य विभाग अशी लढाई लढाई समोर येत आहे.
नक्कीच नक्कीच काय होतंय लक्ष असेलच, अपडेट्स घेऊ. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee चोवीस तास.